नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत दही टोस्टची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि एक कुडी लसूण सोलून घेतलेला आहे. आता आपण याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालणार आहोत. आता इथे मी एका बाउलमध्ये 1 कप दही घेतलेलं आहे. यातलं पाणी आपण पूर्णपणे बाजूला काढून घेतलेलं आहे. अर्धा तास चाळणीमध्ये मी दही ठेवलं होतं. यामध्ये आपण वाटून घेतलेला मिरचीचा मसाला घातलेला आहे. थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहोत. पाव चमचा इथे मी मिरेपूड घेतलेले आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दह्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाहीये. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Snacks recipey या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आता इथे मी एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे व यावर आपण हा मसाला लावून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा दह्याचा मसाला अशा प्रकारे ब्रेडच्या स्लाइसवर लावून घ्यायचा आहे. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यावर आपण बटर लावून घेणार आहोत. बटर छानपैकी मेल्ट झालं की आपण यावर ब्रेडची स्लाइस घालणार आहोत. ज्या बाजूला आपण मसाला ऑलरेडी लावलेला आहे ती बाजू खालच्या बाजूला ठेवायची आहे व आता आपण वरच्या बाजूने सुद्धा पुन्हा एकदा हा दह्याचा मसाला व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहोत. दोन्ही बाजूला आपल्याला हा दह्याचा मसाला लावून लो टू मीडियम फ्लेमवर हा ब्रेड दोन्ही बाजूला बटर लावून आपण छानपैकी शेकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाली की आपण हा पलटून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा छानपैकी हा भाजून घेणार आहोत. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच संध्याकाळी चहासोबत तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.